ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. अनुलोम आयोजित गुरुगौरव कार्यक्रमामध्ये कोतळूक येथील नामदार गोपाळकृष्ण गोखले विद्यालयामधील शिक्षकांचा गौरव. अनुलोम आयोजित गुरुगौरव कार्यक्रमामध्ये गुहागर तालुक्यातील कोतळूक येथील नामदार गोपाळकृष्ण गोखले विद्यालयामधील शिक्षकांचा गौरव अनुलोम मित्र जगन्नाथ भोसले आणि समीर ओक यांच्या हस्ते मुख्याध्यापक पुंडलिक दत्तात्रय बनसोडे, शिक्षक आडके अहिरे सर, शिक्षिका श्रीमती असगोलकर यांचा सत्कार करण्यात आला.
यावेळी कर्मचारी मुकुंद पानवलकर, भिकाजी मोहिते उपस्थित होते. उपस्थितांचं स्वागत झाल्यावर विद्यार्थी आणि शिक्षक आणि समीर ओक, जगन्नाथ भोसले यांनी आपली मनोगत व्यक्त केली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आहिरे सर यांनी केलं, तर आभार आडके सर यांनी मानलं. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर.